जलसमाधी आंदोलनासाठी प्रकल्प बाधित उतरलेत गोसीखुर्द धरणाच्या पाण्यात, चार तासापासून प्रशासनाशी चर्चा, लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागे घेण्याची भूमिका. विदर्भ युवा क्रांती ढिवर समाज संघटनेच्या वतीनं गोसीखुर्द धरणावर ढिवर समाजाचं जलसमाधी आंदोलन मागील चार तासांपासून सुरू आहे. गोसीखुर्द धरणामुळे ढिवर समाजाचा रोजगार व शेती असलेली मासेमारी व डांगरवाड्या बंद पडल्यात असा आरोप ढिवर बांधवांनी करून गोसीखुर्द धरणा जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला. सुमारे पंधरा ढिवर बांधव गोसीखुर्द धरणाच्या मधोमध पोहोचले असून तब्बल चार तासांपासून हे सर्व आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत पाण्याबाहेर निघणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडालेली असून गोसीखुर्द धरणास्थळी उपविभागीय अधिकारी बलपांडे, पवनी तहसीलदार महेंद्र सोनोने, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, पोलीस निरीक्षक नरेंद्र निस्वादे हे आपल्या पथकासह पोहोचले आहेत. आंदोलनकर्त्यांशी प्रशासनाची चर्चा सुरू असून तोडगा निघतो का, प्रकल्पबाधित आंदोलन मागे घेणार का, याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Gondiya Bhandara, सोबत संकेत पवार.